हॅलो.
हॅलो, नमस्कार डॉक्टर साहेब.
हां. नमस्कार.
सर, मी ऋतुजा धनेगावकर बोलते.
हां, बोला मॅडम.
सर, ते बाळाच्या तपासणीसाठी आलतो, त्याचे रिपोर्ट काय आले?
तुम्ही कधी आलेला?
सर, 4-5 दिवस झालं मी आलते ना.
हां, ओके, ठीक आहे मॅडम. त्या रिपोर्ट आणि साधारणपणे टेस्ट आणि रिपोर्ट नंतर तसं निदर्शनास आलं आहे की जो पेशंट आहे तो पेशंट साधारणपणे आई बनू शकत नाही असं ते निदर्शनास आलेलं आहे रिपोर्टवरनं तरी.
हां.
ओके.
Okay sir.
Sorry, सांगताना मलाही दुःख होत आहे, पण रिपोर्ट तसे आहेत की त्याच्यामध्ये ते बाळाला जन्म देऊ शकत नाही, ते एक आई बनू शकत नाही.
Okay sir.
Okay, thank.
मी साधी आई बनू शकत नाही, जगाव तरी कुणासाठी? हॅलो.
हॅलो.
बोला ना सर.
हो, डॉक्टर बोलतो.
बोला ना सर.
तुम्ही ऋतुजा धनेगावकर का?
हां सर.
हां, ओके. तुम्हीच पेशंट का?
हां.
ठीक आहे मॅडम. तुम्हाला मी ह्यासाठी स्वतः एक डॉक्टर या नात्यानं फोन केला. जरी तुमचे रिपोर्ट जरी तसे असले, तुम्ही जरी आई बनू शकत नसाल, तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे, तो बेटर आहे मला असं वाटतं. तो खूप आनंददायी मार्ग तुम्हाला आयुष्यासाठी असेल.
सर, सांगा ना प्लीज.
तुम्ही ना एखाद्या अनाथ आश्रममधून एक मुलं घेऊ शकताय. त्या त्या मुलाचं संगोपन करून तुम्ही एक आई होण्याचं भाग्य तुम्हाला लागू शकतं. एक चांगली लाईफही होऊ शकते आणि त्या मुलाला एक आई भेटू शकते आणि त्या मुलाचं पण आयुष्य चांगलं होऊ शकतं. असा एक सल्ला मी तुम्हाला एक डॉक्टर या नात्याने तुम्हाला मी देऊ शकतो.
Okay sir, thank you sir सांगितल्याबद्दल.
मला असं वाटतंय की हा मार्ग तुमच्यासाठी चांगला असेल.
Thank you, thank you so much sir.
Okay.
हां, नमस्कार सर, बोला की. हो, आमच्या आश्रममध्ये आता सध्या 150 मुलं आहेत. हां, आणि त्याच्यात 20 मुलं आहेत लहान. हो, छोटे छोटे. हां, हो, चालेल ना, चालेल.
नमस्कार सर.
हां, नमस्कार. बोला.
सर, मला डॉक्टरनं सांगितलं की मला आयुष्यभर मूल नाही होणार. तुमच्या इथलं मला दत्तक म्हणून मूल द्या सर. मी माझ्या मुलासारखी त्याची जोपासना करेन सर.
ताई, तुम्ही रडू नका. तुम्हाला एक सुंदर असं गोंडस बाळ दाखवतो, या इकडे. हे बघा ताई, तुम्ही अजिबात नर्वस होऊ नका. तुमच्यासाठी सुंदर आणि असं गोंडस बाळ आणलंय बघा.
हे पिलू, लय छान आहे रे, लय छान आहे रे. ऐ ऐ ऐ ऐ.
सर, आता आपल्या संघ करा आपल्यापासून जाणार आहे का हो?
हो, त्याला आता आई भेटली.
शांत शांत बसा. जशी संघकारला आई भेटली का नाही तशीच तुम्हाला पण एक चांगली आई भेटल. गबस रडू नका भाऊ, गबस दारू कमू, शांत बसा रे. द्या त्यांना, जाऊ द्या. हे बघा ताई, आता तुम्ही इथे एक सही करा.
हो सर, कुठं करायची आहे?
हे बघा.
सर धन्यवाद इतकं सुंदर बाळ देण्यासाठी. टाटा, चला चला.
चला टाटा करा सगळे. चला आता मुलांना, बाकीच्या लेकरांची शाळा सुटेपर्यंत तुम्ही का नाही जेवण करून घ्या. चला.
माय किती सुंदर वासरू भेटलंय मला, किती छान आहे. ह्याला लय शिकवणार, लय शिकवणार, एकदम मोठा ऑफिसर बनवणार आणि थाटामाटामध्ये लग्न लावणार आणि सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून टाकणार मी. त्याला असं सुद्धा वाटत नाही की मला दत्तक घेतलंय म्हणून. इतकं प्रेम देईल ह्याला, इतकं प्रेम देईल.
आई, मी परीक्षा पास झालो, तुझा मुलगा आता मोठा ऑफिसर होणार. मला तुझा आशीर्वाद दे.
बरं बरं बरं. माय माझं लेकरू ऑफिसर झालंय गे म्हण, पास झालंय. असंच चांगलं होऊ दे बाबा, असाच मोठा ऑफिसर बन, असाच माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहील बर का. बरं, मी तू मला बातमी जशी आनंदाची सांगितलीच ना, तशी मी पण तुला आनंदाची बातमी सांगणार आहे.
कोणची आहे, कोणची? ये, लवकर सांग मला.
हे बघ, तुझ्या का नाही नावावर सगळी मी प्रॉपर्टी करणार हाय. आणि एवढी सुंदर गोंडस मुलगी जर बघितली का नाही, उगं किती बी भारी हाय, लय चांगली हाय.
म्हणजे तू माझं लग्न करणार आहेस का ह्या वर्षी?
हो.
अगं आई, पण माझ्या नावावर आत्ताच प्रॉपर्टी करायची काय गरज आहे?
काय करायचे बाबा ठेवून माझ्या तरी नावावर? हे बघ, ही जाग्याचे, शेतीचे, हे सगळे काय जेवढं घरात असल नसल त्याचे कागदपत्र आहेत, मला नाव येत नाहीत बरं का. दर्यो की सगळं ही तुझ्या नावावर करून टाक आता, आमचं सगळं करून टाक. आणि आता एकदा तुझं लग्न करून दिलं वागा झालं, मी घवाळ्या नागावाने मोकळी झाले पुन्हा, मग काय टेन्शनच नाही मला.
माझ्या पाठीन तुझं माझ्या
हे सगळं दाखवलं.
मोठं
हे पाय घे पुढं उजवा.
चल पुढं.
दोन्ही संगत ठेव. नाही, चल पुढं आता.
चला चला पुढं. हा.
अहो अहो अहो, ऐकू येते का नाही तुम्हाला?
काय? बोल ना काय.
मला का नाही खूप कंटाळा आलाय बरं आईचा. तुम्हाला नीट सांगायला त्यांना जरा समजून सांगा.
काय झालं?
अहो, जेवण करताना काय पूर्ण हात भरवतात, दोन दोन तीन तीन दिवस आंघोळ करत नाहीत. अहो, त्यांच्या अंगाचा खूप उघड वास येते माहितीये का? किळस किळस यायला लागली मला, नको नको झाले मला घरामध्ये, माहितीये का?
अगं आता ते होणारच, म्हातारी झाली आता आई, समजून घ्यायचं. उद्या आपले पण तीच होणार आहे गत.
अहो, पण आजूबाजूला पण माणसं येतं, त्यांच्या घरामध्ये नाहीत का म्हातारी माणसं?
बरं ठीक आहे, सांगतो मी आईला समजावून. तू काय आईला बोलू नकोस काय. असं पण जरा आशामध्ये आई ना लईच जरा असं विचित्रासारखं वागायला लागले. सांगतो मी आईला, सांगतो समजून.
कधी समजून सांगणार तुम्ही?
हे बघ, तू जरा शांत राहा, माझी मी आईला काय आहे ती ना बोलतो. आई, ए आई,
आओ.
इकडे बरं जरा.
आले बाबा.
काय मला इकडे कामाचा लोड, तुमच्या दोघींचा लोड, काय समजत नाही मला काय करावं काय.
बोल, काय बोलायचंय ते.
अगं तुझ्या काय म्हणती, जरा चांगलं राहावं, जरा स्वच्छ राहत जा जरा घरामध्ये.
काय म्हणते? काय करायले बाबा मी आता?
निव्वळ तू घाणेरड्यासारखं वागायला लागलीस आजकाल, कळलं का? ते जेवताना काय एवढ्याले हात भरवणं, ते घाणेरड्यासारखे कपडे घालणं, 2-2 3-3 दिवस आंघोळ न करणं, नको नको झालं असं. मला पण असं काय म्हणते त्याला, चिडचिड व्हायला लागले दोघांना पण. जरा चांगलं जा जरा घरामध्ये 4 दिवस.
आता काय माझं राहिलंय बाबा म्हाताऱ्या माणसाचं. माझ्या गौऱ्या पुढे गेल्या. आता तुम्हाला म्हातारा माणूस सोसाना गेलं या. तुम्ही आता चांगलं राहा, चांगलं करा, खा बाबा, लेकरं बाळ तुमचे म्हणा. माझा कशाला विचार करता वा आता. जाऊन बसते बाबा तिकडं कुठं बाहेर उन्हात तानाचं. जाते बाबा आता, बसा तुम्ही.
जा जा जा, उन्हात बस नाही तर कुठं सावलीला बस. टोकऱ्याला ताण झाले निव्वळ माझ्या.
अहो ऐका ना, तुम्हाला एक सल्ला देऊ का?
बोल. काय?
मी टीव्हीमध्ये एक ॲडव्हर्टाईज पाहिली हो.
कोणती?
आपलं केज आहे का, केजमध्ये एक anathashrm आहे हो.
हा, मग त्याचं काय करायचं?
काय करायचं मी काय म्हणते तुम्हाला कळत नाही का?
स्पष्ट स्पष्ट बोल, काय म्हणणं आहे तुझं?
अहो म्हणजे आईला टाकूत आपण तिथं.
म्हणजे आईला anathashrm मध्ये ठेवायचं?
अहो मग तुमच्या पण डोक्याचं ताण जाते आणि माझ्या पण जाते.
काय तुला येडबीड लागलं काय?
अहो तुम्ही विचार करा ना, किती आजूबाजूचे आपल्याला बोलायला लागलेत. प्लीज जरा विचार करा.
बरं, मला ह्या गोष्टीवर विचार करायला 2 दिवस दे.
2 दिवस त्या गोष्टीवर विचार करायचा असते का? ती का लय मोठी गोष्ट लागून गेली का?
अगं 2 दिवस दे मला, मला विचार करू दे.
तुमच्या इच्छेनुसार बघा.
अगं तुझ्या उरकणं लवकर, मला वापस यायचं सोडून आईला.
अहो हो, अहो आईचीच बॅग भरत होते.
झालं का नाही तुझं?
अहो मी आईची एकही वस्तू चुकवली नाही, कारण आईला सारखं सारखं भेटायला तुम्हाला जायला जमणार नाही आणि मला तर नाहीच.
हा ठीक आहे, बरं केलंस.
सगळी बरोबर भरली बघा बॅग,
सगळं व्यवस्थित भरं. आईचं सामान आहे ना?
सगळं सगळं भरले, सगळं भरले.
आई, ए आई, चल उरक बरं, उशीर व्हायला लागलाय.
अरे बाबा, मला अनाथ आश्रमामध्ये नेऊन सोडायला लागलाच. अरे तुला 9 महिने 9 दिवस वागून, तुला लहानाचं मोठं करून, तळ हातातल्या फोडावणी सांभाळून मला कुठं अनाथ आश्रमामध्ये नेऊन टाकायला लागलाच. अरे हे नातरुण माझं सोन्यासारखं हाय, मला तिथं बघाय भेटल का? माझा असा काय तुम्हाला कटाळा आलाय?
ए आई, उगाच इवळत बसू नको बरं, चल लवकर, मला उशीर व्हायला लागलाय.
हे बघा आई, माझ्याच्यानंतर तुमचं कसलंच काही करणं होत नाही, हागणं मुतणं, आणि त्यांना पण वेळ नसते हे सगळं काही करत बसायला. म्हणून तुमची तुम्ही जा, तुमची राहण्याची मस्तपैकी सोय केलेली आहे. उगा तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि देऊ पण नका कुणाला.
आई, तिथं राहण्याची, खाण्याची, पिण्याची अगदी उत्तम सोय केलेली आहे बघ मी तुझी. तुला तिथं काही सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. हा राहिला प्रश्न नातवाचा, नातवाला सांभाळायला बायको आहे की खंबीर. तुझं काय काम आता म्हातारपणाला? उगा आता मध्ये मोडता घालू नको.
हा मोडता घालायला एकदम खंबीर आहे, एखादी लगेच निघून गेली असती.
ए आई, उठ बरं लवकर, चल.
बरं बाबा चला, मी तुमच्या लय मुळावर आले. माझ्या नातवाला चांगलं सांभाळा बरं का, सोन्यासारखा हाय. तू बी जीवा हाता पायाकडे बघून राहा बाबा. माय तू बी गॅसला याला जपून कर ग, भाकर भाजी लेकराला सांभाळ. सगळे आनंदानं राहा, सगळे सुखानं खा. तुमची इच्छा आहे ना मला नेऊन सोडायची तर सोडा बाबा. आता काय करावं काय नाही. मला लेकरू बघाय भेटल का?
चल चल पटपटा.
माझ्या पायाला खेटर द्यावा बा, येडा वाकडा असलं तर
घाल तिथं बाहेर असेल एखादं चप्पल कुणाचं तरी.
काय कुणाचं आहे द्या रे, मला घालू द्या.
तिथं काय तुला तिथं काय जाऊन लय काम धंदे नाहीत करायचे ज्या मारीचे.
तिथं बी काम लावा बाबा, मला करीन काय करायचंय ती.
ए येऊ का लवकर इथं सोडून लगेच मी? हा
या लवकर चला.
लेकराची काळजी घे बघ.
हो.
नमस्ते काका.
नमस्ते नमस्ते.
अहो काका, तुम्ही नुसतं दोघं एकमेकांना बघणार का मला विचारा नेमकं काय काम आहे ते तरी.
ताई तुम्ही अचानक आशीर्वाद द्या.
आले बाबा, आशीर्वाद आशीर्वाद.
या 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 इकडं,
हो आले आले.
या इथं बसा.
गावाला निघाला वाटतं.
या आईच्या पण ना जिथं जाईल तिथं ओळखी असतात. अहो काका, आई कुठं गावाला बिवाला नाही चालली.
हां,
तुमची ॲड बघितली होती आम्ही टीव्ही वरती. हां, इथं सोडायला आलोय मी आईला.
काय म्हणताय तुम्ही? तुमच्या आईला anathashrm मध्ये सोडायला? छान छान छान.
धन्यवाद धन्यवाद. बरं ते असू दे, जाऊ द्या. आईचं ॲडमिशन करायला किती पैसे भरावे लागतील?
नाही भैया साहेब, एक रुपया पण भरायचा नाही. आधीच माझं का नाही anathashrm माता माऊलींनी का नाही गजबजून गेलंय. धन्य ती मुलं, त्यांच्यामुळं माझा anathashrm गजबजून गेलंय. परमेश्वरा, कुठं जाऊन बसलाच रे बावड चढणीला.
काका ते राहू द्या, आम्हाला लांब जायचं, अजून भरपूर उशीर व्हायला लागलाय.
अहो, इथं सही करा.
कुठं सही करायची? घ्या इकडे पटकन. हे करा. आई येऊ का?
हो ये बाबा जा.
घे काळजी स्वतःची बरं का.
हो
काका जरा आईला चांगलं सांभाळा बरं का.
काही टेन्शन घेऊ नका
येऊ का आई?
हो हो ये ये.
घे स्वतःची काळजी.
सोडून चाललात का बाबा मला? लय तुमच्या मुळावर आली होती का तुमची माय? काय तुम्हाला आई बापानं त्रास केला होता रे, मला इथं दुश्मन आणून सोडलं. काय तुमचं मी वाटोळं केलं, सगळं तुम्हाला धन दिरवे सगळं देऊन टाकलंय, आम्ही काही सुद्धा घेतलं नाही, तरी मला अनाथ आश्रमामध्ये सोडून चाललास रे बाबा.
ताईसाहेब.
सुखाचा राहा, तुझा सुखाचा संसार होऊ दे. माझी काही काळजी करू नको बाबा. त्या बाळाला चांगलं सांभाळ, माझ्या जुनियरला. जा जा, चांगलं राहा, सुखाचं राहा.
बसा ताईसाहेब, बसा.
आईला आईची आणि त्या काकाची ओळख कशी काय? आई कधी आली होती इकडं?
नव ताईसाहेब, ही माझ्या anathashrm मधून नेलंच पोरग का?
बोला.
मला डॉक्टरनं सांगितलं की मला आयुष्यभर मूल नाही होणार. तुमच्या इथलं मला दत्तक म्हणून मूल द्या सर. मी माझ्या मुलासारखी त्याची जोपासना करेल सर.
तुम्ही अजिबात नर्वस होऊ नका. तुमच्यासाठी सुंदर आणि असं गोंडस बाळ आलंय बघा.
हे पिलू पिलू ए पिलू, ए लय छान आहे रे, लय छान आहे रे. ए ए ए ए.
तेच तेच बाबा, शिकविलं सवरलं, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून कष्ट पाणी करून शिकविलं, शाळा पाणी शिकविली. तसल्या काळाला मोठा ऑफिसर झालाय, चांगलं झालंय, लगन येव करून दिलंय. काय असल नसल धन धीरवे सगळं बाबा त्याच्या हवाली केलंय. सगळं खरकटून घे म्हणलं, आम्हाला काही नको. आणि हिथं मला आणून सोडलं त्यानं. काय करावं काय नाही, काय उपयोग झाला आमचा एवढं सांभाळून, एवढं लहानाचं मोठं करून.
परमेश्वरा, ज्या माऊलीनं त्याला अंधारातलं उजेडात नेलं, आज त्याच माऊलीला इथं अंधारामध्ये घेऊन आला की र.
काय करावं बाबा, तळ हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, रात्रंदिवस कष्ट करून शिकविलं सवरलं, पण देवा परमेश्वरा त्याला सुखी राहू दे र बाबा. असं वाटलं नव्हतं माझ्या संग असा गद्दारीपणा करील, मला इथवर आणून सोडील म्हणून, पण असू.
काका, आई.
का रे बाबा?
काका, मला एक तुम्हाला विचारायचे.
बोला.
तुमची आणि आईची ओळख कशी काय?
ओळख ओळख विचारतोस मला? आज 30 वर्षाखाली ह्या माऊलीनं तुला इथून अनाथ आश्रमातून माझ्या उचलून नेलं आणि तुला लहानाचं मोठं केलं आणि तुला एवढा मोठा ऑफिसर बनवून तुझा प्रपंच सुखी आहे आता. आणि त्या माऊलीला तू आणखीन परत ह्या अंधारामध्ये आणून सोडलंस. तू एक सेकंद माझ्यासमोर थांबू नको बाबा, तू जा इथून निघून जा. अरे ज्या माऊलीनं तुला अंधारातून उजेडात नेलं त्याच माऊलीला परत तू त्या अंधाराची वाट दाखवलीस. अरे तुझ्यासारखा मुलगा ह्या धर्तरीवर जन्माला सदाला नको रे बाबा, नाहीतर महापाप महागुन्हा होईन. हे परमेश्वरा, नको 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 रे बाबा.
आई, माझ्याकडून लय मोठी चुकी झाली, मला माफ कर.
काय झालं बाबा? नको रडू, नको रडू. काय असेल ते असेल आमच्या नशिबानं, जसा देव ठेवील तसं राहू बाबा. तू नको रडू, तुझ्या सुखी संसारात राहा, तुझ्या लेकरा बायकोत आनंदानं परपंच करतो.
लय मोठी चूक केली बाबा तू.
काका,
आमचा नको बाबा विचार करू तू.
नको नको बाबा, जा तुझ्या आईला घरी घेऊन जा बाबा.
मला माफ करा. चल उठ. आई, बस मध्ये.
बसते बाबा. धन्यवाद बाबा तुम्हाला.